जसं ते भरणं अलौकिक होतं, त्यामधून पाहिजे त्या वस्तू लाकूड तोडायला मिळत होत्या. आपल्यालाही मनुष्य देहामध्ये आपण ज्या पद्धतीने भक्ती करायची इच्छा मनामध्ये धरू त्या पद्धतीने आपण भक्ती करू शकतो आणि परमेश्वराजवळ जाऊ शकतो. असा हा नरदेह सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून असं म्हटलेलं आहे, म्हणून नरदेह श्रेष्ठ ना ना देहामध्ये वरिष्ठ, जयाचे नि चुके अरिष्ट यमयातनेचे. दासबोधामध्ये समर्थ रामदास स्वामी म्हणतात की सर्व देहामध्ये वरिष्ठ काय आहे तर नरदेह आहे. यमयातनाचा जर चुकारा तुम्हाला करायचा असेल, चुकवायचा असेल, यमयातना जर तुम्हाला दूर करायच्या असतील तर तुमच्या देहाचा सदुपयोग करा. नरदेहाशिवाय आपल्याला भगवंत भेटत नाही. नरदेह हे भगवंत भेटण्याचं साधन आहे आणि त्या साधनाचा आपण सदुपयोग केला पाहिजे. त्याचा जर आपण सदुपयोग केला तर याच देहामध्ये तुम्हाला मुक्तीची प्राप्ती देणार असं तुकाराम महाराज म्हणतात. काय म्हणतात हो तुकाराम महाराज? तर तुकाराम महाराज म्हणतात, याची देही याची डोळा पाहे मुक्तीचा सोहळा. मुक्ती काय मेल्यावरची गोष्ट आहे का हो? नाही आहे. मुक्ती ही मरण पावल्यानंतरची गोष्टच नाही आहे. तर मुक्ती कशी आहे? तर याच देहाने तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की याच देहाने आणि याच डोळ्याने तुमच्या मुक्तीचा सोहळा मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तुकाराम महाराज खोटे का? नाही आहे. पण मग त्यासाठी काय केलं पाहिजे? आपल्याला जर याच देहाने जर मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर त्याचं वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर माऊली करतात की तुम्हाला जर याच देहाने मुक्ती पाहिजे असेल तर माऊली म्हणतात, तैसा मनाचा मारू न करिता, इंद्रियास दुःख न देता, एथ मोक्ष असे आयता श्रवणा माझी. मोक्ष आयता कुठे मिळणार आहे हो तुम्हाला? तर श्रवणामध्ये. तुम्हाला जेव्हा तुम्ही वारंवार भागवत, रामायण, महाभारत सारख्या ग्रंथाचं श्रवण कराल, वारंवार जेव्हा तुम्ही त्याचा अभ्यास कराल, श्रवण कराल, मनन कराल, चिंतन कराल, नुसतं श्रवणालाही महत्त्व नाही.